ही हड्डी कुठली इथे?
ये देख, एक और एक हो गया काम.
अजून
मामा मामी के भांडण.
आरामात आरामात. तो पळतो काय रे? हे चुक्या. Hi guys, welcome and welcome back to my channel. Good morning तुम्हा सर्वांना. तर आता आपण जाणार आहोत जिमला. सकाळचे आता 9 वाजतात. आज पण लवकर उठलो आपण. गावी येऊन अशी म्हणजे सवय लागली आहे सकाळ सकाळ लवकर उठायची वगैरे. तर आज आपण करणार आहोत लेग डे. आणि सकाळ सकाळी ते बारीक बारीक पाऊस पडतं, आता थंड वातावरण झालं आहे. म्हणजे मुंबईपेक्षा तरी बॅटर आहे. मुंबईला लय गरम होतं. जरा पाऊस पडला नंतर थांबला पाऊस तर बापरे बाप, इतकं हैराण व्हायला होतं. तर काय आता आपण जिमला निघूया आणि आयुषला पण उठूया. आयुष, आयुष उठ, जिम जायचं चल. तर आता आम्ही जातोय, हर्षूला पण उठवायचं ना, तो इथे झोपला अक्काकडे. कुठे? अरे मारून का उठवतो रे त्याला? जिम पोचलो आम्ही आता आणि वर्कआउट करून तुमच्याशी भेटतो. जस्ट आलो जिम करून घरी आणि बोललो आता आंघोळीला जाईल, मस्त नाश्ता करेल. आणि बघतो तर लाईटच गेली. हे गाईज, तर जस्ट आपली आंघोळ वगैरे करून झाली आहे अँड ब्रो लाईट अजूनपर्यंत नाही आली आहे. And my battery is almost about to die. It's only 14% left and my battery health is 72%. So can you get it? जेवढी चार्जिंग आहे तेवढी लगेच संपणार आहे. आणि आता आपण नाश्ता करायला जाऊ, भूक लागली आणि वातावरण इतकं सेक्सी झालं ना, तुम्हाला दाखवतो. एकदम थंड थंड वाटतं, एकदम अर्ली मॉर्निंग असते ना तसं वातावरण झालं आहे. असं तुम्हाला दाखवतोय बघा, पाऊस पडतोय आता. थोडा थोडा मिनटं आधी जोरात पडत होता पाऊस आणि आता जरा कमी झाला आहे. आणि व्ह्यू बघा किती सुंदर वाटतंय, एकदम चांगली वाईब्स येते इथे. आता आपण जाऊया आणि नाश्ता करून घेऊया. मामीने काहीतरी स्पेशल बनवलंय नाश्त्यामध्ये, बनवले आहेत गरमागरम पोहे. तर गाईज आता जस्ट लाईट आली आणि मी ब्लॉग अपलोड पण केला. आणि आता अपलोड केला तर लोकांनी आता टीव्हीवर लावला आणि सगळे लोक बघतायत ब्लॉग. शुगरला बघा कशी लक्ष नाही दिलं तर लगेच पळते. जा बाबू पकड दिला, घेऊन येईल आयुष. चालाक ब्रो चालाक.
काही आता तुम्हाला एक वस्तू सांगतो. हर्षू बोलतो मला गाडी वगैरे चालवता येते, पण त्याला गाडी चालवता नाही. बाईला गेअर कसं कमी करायचं ते ना माहिती आहे आणि बोलतो गाडी चालवायला येते. हे बघा, सायकल चालवता सायकल. शुगर बाय. मामा मामी के भांडण. मामी हिच्यावरती लक्ष ठेव, ही बाहेर जाईल. हा बघा, दादानी गाडी चालू केली.
मामा आला होता, तर आता आम्ही जेवण बिवण चाललोय जरा राऊंड मारायला बाहेर. का की इतके दिवस आपण घरी होतो ना, तर जरा बाहेर फिरून पण येऊया. बाहेरचं वातावरण कसं आहे आज बघूया आपण. तर आपल्यासोबत येणार आहे हर्षू आणि आयुष. तर आम्ही तिघे चाललोय बाहेर राऊंड मारायला. या
आता आम्ही थांबलोय कारण दादा बोलतोय चष्मा काढतो, मला दिसत नाही.
अरे यार तो चष्मा आहे ना जरा कसा, तुम्हाला बोललो होतो ना लास्ट ब्लॉगमध्ये की ते जेव्हा दिसतं, म्हणून मी जरा चष्मा काढला. आणि बॅग पण हर्षूला देतो इथे कशी जरा फ्रीली राईड करू.
म्हणजे आता जरा प्रॉब्लेम करून घेऊ, मग जाऊ. तर आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे पुढे जाऊन आपला फार्म हाऊस, कारण की माझ्या मामाचा एक फार्म हाऊस पण आहे, तो तुम्हाला दाखवतो मी.
तर मित्रांनो आता आपण आलोय फार्म हाऊसच्या बाहेर. हा फार्म हाऊसचा गेट आहे जो की लॉक आहे. तिकडे आता सध्या कोण आहे नाही फार्मिंग करणारा. तर आता आपण जाणार आहे आतमध्ये, डायरेक्ट इथून चढून जाणार आहे. बघा तो रस्ता दिसतो ना तुम्हाला, तिथून आपल्याला जायचं आतमध्ये. आणि ह्याने ना दगडी मारून इथून आंबे पण काढले. हे बघा आल्या आला सुरू.
काय बोलायचं, आले आले सुरू होतो.
तर आता आपण जाऊया आतमध्ये, बघून येऊया आणि तुम्हाला दाखवतो की आपला फार्म हाऊस इकडचा कसा आहे.
दादा दादा
मित्रांनो हा वाला गेट नको बोलतोय हर्षू, पुढच्या गेटने जाऊया बोलतोय. तर आता हा ड्राईव्ह करतोय, चल टाक पुढे, पुढच्या गेटला जाऊया.
आरामात सोड क्लच.
हा आरामात, जा गावात घुसवायचा. <laughs> हा काय नाही, आरामात आरामात. तो पळतो काय रे? हे चुक्या
<laughs>
घुसवतोय झाडामध्ये.
ये थांबू, हे ब्रेक मार.
थांबे, ब्रेक दाब, ब्रेक दाब. अरे थांब, आलोय आलोय दुसऱ्या गेटवर.
अरे हट.
असा तडमडत तडमडत
ए काय रे, सायकल चालव.
आला. चल जाऊया.
सायकल
तर हर्षू घुसला आता आतमध्ये, आयुष पण जा
आ जाओ दो इधर येऊ दे. तो
आतमध्ये आलोय आता आपण.
म्हणजे एकदम
आणि गाईज आता तुम्हाला मेन सीन दाखवतो इथे काय काय नाही, तुम्ही बघा फक्त इथे.
जास्वंद,
मेन गेट इथनं आहे, तो पद्धती तिकडून शो साठी बनवलं. म्हणजे हे बघा फुले इथनं इथनं लावलेली, म्हणून इथनं मेन गेट आहे.
म्हणजे मामाचा बिझनेस किती मोठा असेल विचार कर.
बघा इथे झाडं बघा किती सुंदर सुंदर फुलं आहेत बघ गाईस.
सगळ्यात मोठा मामा आहे हा आपला, त्याचा आहे फार.
हा
इकडे या,
हा सगळ्यात मोठा मामाचा फार्म हाऊस आहे आपला.
इकडे आंबे पाडूया आपण.
हे बाई कटल बघ केवढ्या खाली आहेत बरं, फणस बघ
अरे ते नाही ते, अरे ते बारीक आहेत म्हणून अजून
फणस बघा गाईस, हे बघा
केवढ्या खाली आहेत रे.
एवढे खाली.
माझा मी वागतो खाली बघ.
हा पिकल आता.
आंबे पण खाली असतात माहिती ऍक्च्युली, आंबे पण खाली आहेत.
हे सगळे आंब्याचे झाडं वगैरे आहेत.
चला इकडे या.
हर्षू दाखवतोय आंबे, त्यांनी मगाशी पाडले होते ना ते.
किती भारी आंबा आहे हा बघा, हा बघा, हा बघा.
एक दोन दगडमध्ये बघ किती आंबे पडले.
पण हा बघा काय
अरे हा सडलेला आहे तुझ्यासारखा.
आणि तुला
हा जो झाड आहे ना गाईज, ह्याच्याने आलू वडे वगैरे बनतात. तर ह्याचा पण एवढा सारा हे आहे इलाका.
हे देखा इकडे.
हे ना दगड नाही आहेत, हे बकऱ्याच्या लेंड्या आहेत एवढे साऱ्या.
हा मग तुला बकरी दाखवतो इकडे द्या. हे बघा असे 10-15 आहेत. हे 10-15 नाही 20-25 असतील. इकडे बघा,
तुळशीचे झाड पण बघा किती सारे आहेत.
बघा गवतीचे.
अच्छा ही गवतीची आहे
ही अशी आहे ना, डायरेक्ट अशी ओढू नाही शकत. ही अशी ओढली ना, अशी अशी धरायची असते, अशी अशी
हे बघ हापूस, हापूस आंबा
कशी
तोडायची असते.
आणि गुलाबी जास्वंदाचा फुल बघ.
आहे. ओ गुलाबी, मी पहिल्यांदा लाईव्ह बघतोय, म्हणजे असे फोटोजमध्ये बघितलंय.
मी तुला एक दाखवतो, हापूस आंब्याचं झाड बघ.
हे बघा, हे आंबे बघा,
अच्छा, हापूसचं झाड आहे. आणि हा आहे मित्रांनो आपला इकडचा फार्म हाऊस. तर इथे आम्ही राहायचो वगैरे, इथे नाईट वगैरे स्पेंड करायचो. इथे काय पार्टी वगैरे असेल, खाय प्यायला आम्ही इथे जायचो आणि मजा येते इथे. आणि मी खूप 3 वर्ष आधी विचार करा तेव्हा यायचो, त्यानंतर मी आलोच नाही आणि आता येतोय आणि असे जुने मेमरीज असतात ते सगळे मला आठवण आले.
आणि इथे दादा
हा आहे तो घर आणि याला आता मॉडीफाय केलं, बघू शकता तिथे वरती पण स्पेस आहे. आधी आम्ही खेकडे वगैरे पकडायचो, सगळे इथे असायचे आणि सगळी फॅमिली असायची आमची इकडे.
पाणी भरायचं, पाणी भरायचं, इथे खेकडे पकडायचं. माहिती एकदा मामाने टोपली पाडली, सगळे खेकडे पळत होते.
हा ना, हा.
<laughs> एवढे
हे आंबे बघा,
हे असे ते पक्षी बिक्षीने खाल्लेले आंबे ते सगळे.
हे जाम.
हा जो फुल बघतात ना, हा मम्मीला आवडतो, चाफ्याचा फुल. ते पण आहे ना काहीतरी स्पेस आहे एक्झॅक्ट आहे घराच्या बाजूला आहे बघा. इथे पण बघा असं सगळं मोकळी जागा आहे. तर अजून पण आम्हाला पुढे पाहिजे तर मॉडीफाय करू शकतो मामा.
इथे नदी होती आपली
इथे चूल आहे.
तेच आता जरा हे झालं ना.
छोटा, तेव्हा आंबा पाडला यांनी परत. अरे काय बोलायचं आता
हे तू कशाला रे पाडत चाललाय, जरा अजून होऊ दे ना.
अरे ते, अरे तसे न तसे खराबच होतात ते.
तर काय ह्या झाडाला ना लिंबू येतात एवढे मोठेवाले. हा लिंबूचं झाड आहे, आता उगले ना सध्या. आणि तिथे बघतात ना तो पेरूचं झाड आहे.
यांनी?
हे का चिकू,
नको घेऊ, राहू दे, उगू दे, उगू.
चिकू सगळे हाताखालीच आहेत.
तू मत चला भाई, तू मत चला.
आवाज बंद.
आता वाचलो मरता मरता. यमलो यमलो
<laughs> मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला आपला फार्म हाऊस तर कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी ड्राईव्ह करणार आहे, हे लोकांना नको उगाच रिस्क नको, आपण आपल्या जीवावर घेऊन आलो लोकांना.
अरे मी आहे,
ते नको नको.
चालवतो ना भाई.
तर आता काय थांबलेलो आम्ही स्टिंग घ्यायला आणि गाडी आता बंद कर,
अरे यार जाऊ दे ना, त्याला दिली मला नाही देत.
नको.
तू अभी बच्चा है, तू
<laughs>
नूप साले येते का तुला वाकडा तिकडा असं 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 होतोय.
बच्चा है. येते का तुला चालवली.
काय इतक्या पुढे आलो आम्ही आणि हे लोकांनी बोलतायत की आंबे तिथेच विसरून आले दुकानावरती. आता परत जातो आणि आंबे घेऊन येतो आम्ही.
बघा आंब्याची पिशवी इथेच राहिली. बघा.
नाही ना विसरला.
पाऊस पडायला चालू झालाय आणि आम्हाला आता डॅम वर पण जायचंय. आम्ही फुल मजा करत चाललोय घरी. आता जाऊ मग डायरेक्ट तुम्हाला डॅम वर भेटू.
मित्रांनो आता पोहोचले आपण घरी आणि माझ्या केसांची हालत बघा, गाडी चालून. एक तर पाऊस यायला लागला, पडतोय आता बारीक बारीक. आणि आता आपण आलोय घरात, आंबे पण आणले, सगळं आणलं. मामा is sleeping. मामी चावी कुठे ठेवू?
इधर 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 इधर.
काय आता मी चाय नाश्ता करत बसलोय. आता मामी ठेवते पाणी गरम करायला, because शुगरला आंघोळ घालायची ना, तिला गरम पाणी लागतं, सर्दी होईल नाही तर. मौसम का कितका हे कोल्ड. शुगर बघा इथे मस्त बसली आपली. आता पाणी गरम होतं तोपर्यंत इथे बाहेर बसायला आलो. आणि बिचारीला बघा दाढ सुजली जी ही, म्हणून आपल्यासोबत रील शूट करायला नाही आली होती काल.
मला नको दाखवा, मार खाशील.
आणि हिला बघा,
गपरे.
ही ना मला कॉल करत होती. ही बोलली की आपल्याला जायचं आहे, कुठे जायचं होतं?
डॅमवर.
डॅमवर जायचं होतं, बट आम्ही गेलो आज इथे फार्म हाऊसवर ना. तर आता उद्या आपण जाणार आहे डॅमवरती, तर उद्याचा ब्लॉग पण बघा तुम्ही. तर काय आता शुगरला आंघोळ घालतोय आयुष. हे मी गेट बंद करतो, ती बाहेर पळाली तर पुढे हो. आता तू कुठे आतमध्ये जाते? कशाला य हा बघ, दोघं राहा आतमध्ये. तिला आंघोळ घातल्यावर बघा याशी दिसते सुकडी एकदम. तर रात्रीचे वाजतात 10:30 आणि आम्ही लोक चाललो आहेत चिंबोरी पकडायला. आणि माझ्यासोबत आहे आयुष आणि हर्षू. आमच्याकडे टॉर्च नाही ना काय आहे, फक्त फ्लॅश आहे, फक्त फ्लॅश. आणि अंदर समोर काय दिसतच नाही ब्रो. हा बघा गाईस, पण आम्ही हे वाले नाही घेणार, आम्ही चांगले वाले घेणार आहेत.
तो सांगतो
आम्ही इतका आतमध्ये आलो की माहिती लास्ट टाइम रील शूट केलेली तिथे आलोय. आणि अजून पुढे नेतोय हा. आणि अंधारच आहे पूर्ण, काहीच नाही दिसत आहे पुढे ना, शेत बीत आहेत फक्त.
हेलो
गाईस तर बघ इथे खेकडा दिसले, हालतोय.
भाई, सदमे में क्या भाई?
<laughs>
यार तो मेरे जैसा है यार, तेरे को भी छोड़ के गई.
ही बघ त्याला सोड, अरे त्याला जाऊ दे, तो नाही पाहिजे.
ये पागल है का रे?
शी यार,
नको ये, जाऊ दे ना, बेचारा सदमे ते.
त्याचा ते अर्ध्यांचा कसा एक मोठा एक छोटा असतो, त्याचा दोन्ही छोटे आहेत.
भाई भाई उसको अभी
छोड के गई.
तेरा भी तो छोटा है.
सिगरेट.
<laughs>
हा बघा मित्रांनो, हा आहे मुठ्या. त्याला असं घ्यायचा आणि असा पकडायचा. हा बघा.
घाल बाल्टी.
अच्छा, हे वाले खेकडे असतात का ते?
भाई जेव्हा तुम्ही माझी चप्पल बघा, एवढी जड झाली आता.
आमचे चालून चालून पाय बघा कसे झालेत. तर टोटल किती झाले आपले दाखव?
मेरी 5 4 झाले.
चार.
4 पकडले ना. ही हड्डी कुठली इथे
देखो ये देखो,
बेल.
ये देख, एक और एक हो गया काम.
अजून आहे. तर रात्रीचे 11:15 वाजतात. आम्ही ऑलरेडी खूप सारे शेत फिरलोय, तेव्हा जाऊन आम्हाला इथे कुठल्या तरी जागा भेटली जिथे जाऊन 3 भेटले आम्हाला कंटिन्युअसली. अजून आता शोधतोय आम्ही. आता आम्ही आलोय गाईस परत घराच्या इथे, कारण की पाऊस पडत होता आणि टाईम खूप जास्त झाला. आता रात्रीचे 12 वाजायला आले आणि आतापर्यंत आम्ही तिथेच होतो आणि आम्हाला फक्त 9च भेटले.
हे बघा
काय बोलतात त्याला रे? मुठे. ते 9 मुठे भेटले आम्हाला फक्त. आणि रात्रीचे वाजलेत 12 आता आणि आपण आलोय घराच्या इथे, कारण की पाऊस यायला लागला होता आणि आमचे पाय पण असे माती माती झाले, चालायला जमत नव्हतं आणि लेट खूप झालं ना ऑलरेडी.
माझे तर चप्पल भरली.
आता घराच्या इथे बाहेर आले.
मम्मीला पाठव फोटो.
तर गाईज आता मी हा ब्लॉग एंड करतो आणि आता मी एडिटिंग वगैरे करत होतो. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.